मित्रांनो, आपण ह्याच्या आधी मधुमेहाशी निगडीत मी अनेक व्हिडिओ केलेले आहेत, आपण पाहिले असतील की साखर नियंत्रित कशामुळे राहते किंवा कशामुळं साखर तुमची वाढते, मधुमेहाची जेवणाची वेळ काय, मधुमेहामुळे डोळ्याची काय निगा घ्यावी वगैरे वगैरे असे काही व्हिडिओ केलेले आहेत. आजचा जो व्हिडिओ माझा आहे हा हा मधुमेहाशी निगडीतच असा एक व्हिडिओ आहे. तर आजचा विषय असा आहे की H B A one C म्हणजे काय. बऱ्याच वेळा डॉक्टर तुम्हाला सांगतात H B A one C करून घ्या, पण तुम्हाला नक्की माहीत नसते ही काय भानगड आहे, H B A one C काय आहे. तर त्या संदर्भात तुम्हाला ही माहिती संपूर्ण मिळावी किंवा तुम्हाला ह्यातलं आशय कळावा की H B A one C म्हणजे काय, ह्याच्याकरता मी आजचा हा व्हिडिओ आपल्यापुढे प्रस्तुत करत आहे. आता H B A one C म्हणजे काय आणि दुसरी गोष्ट ती किती असावं आणि त्याचं महत्त्व काय, ह्या संदर्भातलं आजचा माझं विवेचन राहणार आहे. मी आहे डॉक्टर राजोपाध्याय, आपण पाहतात SHAKALYA KATTA. पहिले आपण H B A one C म्हणजे काय हे लक्षात घेऊया. एच बी हा शब्द बऱ्याच जणांना माहीत असेल. एच बी म्हणजे हिमोग्लोबिन. आता ए वन सी म्हणजे काय, तर ग्लायकेटेड हिमोग्लोबिन म्हणजे H B A one C. रक्ताचे प्रमाण मोजण्याचं जे प्रमुख साधन आहे ते म्हणजे एच बी म्हणजे हिमोग्लोबिन. आता हे हिमोग्लोबिन काय, तर रक्तातील एक प्रथिन आहे. आता हे जे रक्तातलं प्रथिन आहे, ज्या वेळेला तुम्ही आहार पोटामध्ये घेतला जातो आणि आहार घेतल्यानंतर त्याचा आहार रस तयार होतो, विशेषतः त्याच्यामध्ये ग्लुकोज तयार होते. ती जी ग्लुकोज सर्व शरीरभर पसरली जाते ती कशामार्फत पसरली जाते, रक्तामार्फत पसरली जाते. आणि रक्तामधले जे लाल घटक आहेत त्याला आर बी सी म्हणतात, रेड ब्लड सेल्स. तर हे रेड ब्लड सेल्सला हे ग्लुकोज बाइंड होतं, म्हणजे चिकटून बसतं. आणि ह्याचं जे पर्सेंटेज किती चिकटून बसलेलं आहे तुमच्या शरीरामध्ये, ते पर्सेंटेज किंवा त्याचं परिमाण म्हणजे H B A one C. आता हे H B A one C जे आहे हे एक प्रथिन आहे, ह्यामुळेच रक्ताचा रंग तुमचा लाल दिसतो. हे लाल रंगाचं असल्यामुळे ह्याच्यामुळे रक्ताचा रंग लाल दिसतो आणि यामार्फतच संपूर्ण शरीराला तुम्हाला ऑक्सिजनचा पुरवठा होत असतो.
त्याचबरोबर जे ग्लुकोज मॉलिक्युल्स ह्याला बाइंड होतात ते बाइंड झाल्यानंतर ग्लायकेटेड हिमोग्लोबिन असं आपल्याला शरीरामध्ये बघायला मिळतं. आता हे रक्तातील लाल पेशी किती दिवस असतात शरीरामध्ये? प्रत्येकाला पेशीला एक लाईफ आहे ना, तर ह्याचं जे लाईफ आहे हे तीन महिन्याचं लाईफ आहे. तीन महिने ह्या रक्तामधल्या लाल पेशी राहतात, त्याच्यानंतर नवीन लाल पेशी तयार होतात. आता त्या जुन्या लाल पेशींचं काय होतं हा वेगळा विषय, पण ह्या जातात तर नवीन तयार होतात. म्हणजे तीन महिने ह्या कालावधीमध्ये ह्या रक्तातल्या लाल पेशी आपल्याला असलेल्या बघायला मिळतात. म्हणून ही जी लेव्हल आहे H B A one C level, ही तीन महिन्याची तुमची ॲव्हरेज शुगर काय आहे, म्हणजे साधारणपणे तीन महिन्यापर्यंत तुमची ॲव्हरेज साखर शरीरामध्ये किती आहे याचा अंदाज हे H B A one C या माध्यमातून तुम्हाला मिळत असतो. आता H B A one C मुळे सरकारी जी तीन सरासरी जी तीन महिन्याची शुगर जी कळते आपल्याला ती कशी कशा पर्सेंटेजमध्ये, म्हणजे किती पर्सेंट असेल तर किती शुगर, किती पर्सेंट असेल तर किती शुगर, हा एक चार्ट तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. <clears throat> तर हा चार्ट तुम्ही बघा. आता ह्या चार्टमध्ये तुम्हाला बघायला मिळतंय की चार टक्के जर शुगर असेल तर तुमची अडुसष्ट रक्तातली साखर आहे, पाच टक्के असेल तर सत्त्याण्णव साखर आहे आणि सहा टक्के असेल तर एकशे सव्वीस साखर आहे. सात टक्के शुगर असेल, सात टक्के H B A one C असेल तर तुमची शुगर आहे एकशे बावन्न, आठ टक्के असेल तर एकशे त्र्याऐंशी असेल, नऊ टक्के जर तुमची H B A one C असेल तर दोनशे बारा तुमची रक्तातली ॲव्हरेज साखर आहे, दहा टक्के असेल तर दोनशे चाळीस तुमची साखर आहे आणि अकरा टक्के असेल तर दोनशे एकोणसत्तर तुमची शरीरामधली ॲव्हरेज शुगर आहे. साधारणतः अठ्ठावीस एकोणतीस तीस पॉईंटनं एक टक्क्याला शुगर वाढते असं गृहीत धरा. म्हणजे एक टक्का जर तुमची शुगर असेल तर तुमची शुगर जी आहे एक टक्क्यानं जर वाढली तर ती शुगर तुमची कितीने वाढणार आहे, अठ्ठावीस ते तीस न तुमची शुगर वाढणार आहे. आता ह्याच्यामध्ये नॉर्मल रेंज काय आहे शुगरची? नॉर्मल रेंज जी डिफाईन केलेली आहे शास्त्रामध्ये ती नॉर्मल रेंज आहे चार टक्के ते पाच पॉईंट सात टक्के. हे आयडियल आहे, पण रफली तुम्ही लक्षात घ्या चार ते सहा टक्के H B A one C असणं अतिशय आवश्यक आहे. सहा टक्क्याच्या आत तुमची H B A one C पाहिजे तर ती बऱ्यापैकी तुमची normal H B A one C आहे. आता सहा टक्क्याच्या वर जर तुम्ही गेला साधारणपणे सहा पॉईंट पाच पर्यंत, तर सहा ते सहा पॉईंट पाच किंवा पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट पाच ह्या जी रेंज आहे ह्या रेंजमध्ये जर तुम्ही असाल तर तुम्ही प्री डायबेटिक आहात.
म्हणजे तुम्हाला डायबिटीस होण्याची शक्यता नाकारता येणार नाही किंवा you are prone to diabetic. म्हणजे पाच पॉईंट सात ते साधारणपणे तुमची शुगर सहा पॉईंट पाचच्या दरम्यान जर असेल तर तुम्हाला एक अलार्मिंग आहे की बाबा आपल्याला डायबिटीस होऊ शकतो. हे झालं त्याचं मोजमापाचं एक महत्त्व झालं. आता more than more than five six point five जर शुगर तुमची असेल, H B A one C H B one C percentage हे more than six point five percent असेल तर you are a diabetic, तुम्ही मधुमेहग्रस्त रुग्ण झालेला आहात. पण हे लेबल जे लावतो आपण, हे लेबल लावत असताना डॉक्टरला किंवा वैद्याला अनेक निकष तपासावे लागतात. कधी कधी काय होतं, बऱ्याच वेळेला एखाद्याच्या रक्तामधलं हिमोग्लोबिन चौदापेक्षा सुद्धा जास्त असतं, साडे चौदा, कधी कधी सोळा पण असतं. तर आणि त्याने जर का आहार घेतलेला असेल बऱ्यापैकी गोडधोड खाऊन एक महिना दीड महिना, तर त्याच्यामध्ये H B A one C level थोड्याशा हायर साईडला दिसतात. म्हणजे त्याला लगेच डायबिटीस आहे असं आपल्याला म्हणता येत नाही, कारण त्याला अलाइड सगळे सिमटम्स तुम्हाला दिसायला लागतात. की जसं मी तुम्हाला ह्याच्यामध्ये आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अशी लक्षणे नसतील तर तुम्हाला मधुमेह नाही, तर तशा पद्धतीची तुम्हाला सिमटम्स पण त्याच्याबरोबर, नुसती शुगर असून चालत नाही, तर त्या पद्धतीने सिमटम्स तुम्हाला आहेत का, काही काही ठराविक पिरियडपुरती तुम्हाला शुगर वाढलेली आहे, ह्याचा सुद्धा अंदाज हा वैद्याला किंवा डॉक्टरला घ्यायला लागतो. त्याच्यानंतर <clears throat> ह्याचा उपयोग काय होतो? आता समजा एखाद्याचा मधुमेह ट्रीटच झाला नाही, कळलाच नाही. आता बरेच मी ज्यावेळेला व्हिडिओ केला की अशी लक्षणे असतील तर आपल्याला नसतील तर अशा आपल्याला मधुमेह नाही, तेव्हा मला कॉमेंट्समध्ये असं बऱ्याच वेळेला आलं होतं की अहो आम्हाला काहीच लक्षण दिसत नाही तरी सुद्धा आमची शुगर जास्त आहे. असं पण होऊ शकतं. प्रत्येक नियमाला काही ना काहीतरी अपवाद आहे. किंवा तुम्ही जर त्याचं निरीक्षण, सेल्फ ऑब्झर्वेशन जर केलं नसेल तरी सुद्धा असं तुमच्या निरीक्षणात आलं असेल तेव्हा मला काही लक्षण नाहीत, पण मधुमेहाची तुम्ही जे लक्षणं सांगताय त्यातलं कुठले लक्षण नाही पण शुगर जास्त आहे, असं होऊ शकतं. त्याला अनट्रीटेड डायबिटीस म्हणतात. पण ह्याच्यामध्ये उपयोगी काय येतं तर तुमची H B A one C उपयोगी यायची. म्हणजे जर का H B A one C eight percent असेल तुमची, समजा अनट्रीटेड डायबिटीस आहे आणि H B A one C आठ टक्के आहे, तर ह्याचा अर्थ तुम्हाला डायबिटीस फिक्स आहे.
आठ टक्क्याच्या वर तुमचं जर का H B A one C percentage गेलेलं असेल आणि तुम्हाला शुगर जी सापडली की दोनशे अडीचशे वगैरे अशी सापडली, कारण तुमची समजा H B A one C आठ टक्क्याच्या आत असेल किंवा पाच पॉईंट सात असेल, पाच पॉईंट आठ असेल आणि शुगर समजा दोनशे अडीचशे आहे, तर लगेच तुम्हाला डायबिटीस म्हणून असं म्हणता येत नाही. त्यामुळे एच बी ए वन सीचा इम्पॉर्टन्स जो आहे ना, तो ट्रीटमेंट प्लॅन काय डिझाईन करायला लागेल, ट्रीटमेंट कशा पद्धतीने द्यायला लागेल, ह्याच्या संदर्भातला विचार हा डॉक्टरला करताना अतिशय चांगला उपयोग एच बी ए वन सीचा होतो. त्याचप्रमाणे <clears throat> ह्या ज्या H B A one C levels आहेत ह्या कधी कधी फसव्या सुद्धा येतात. त्या कुठल्या कंडिशनमध्ये येतात फसव्या, तर ज्या वेळेला तुम्हाला ॲनिमिया असेल, रक्तातले हिमोग्लोबिन कमी आहे, आपसुकच रक्तातले हिमोग्लोबिन कमी आहे की तुमचं ग्लुकोज बाइंडिंग पण कमी होणार आहे, त्यामुळे H B A one C percentage सुद्धा कमी येणार आहे. ॲक्च्युली त्याला डायबिटीस असतो, पण ॲनिमियामुळे त्याचं H B A one C कमी येतं आणि त्यामुळे ते फसवं ठरू शकतं गणित. त्यामुळं डॉक्टरशी निगडीत, डॉक्टरला क्लिनिकल एक्सपिरियन्स असलेल्या डॉक्टरला तुम्ही जर का तपासून घेतलं तर तुमचं निदान हे पक्कं होऊ शकतं. तुमचं तुम्ही H B A one C तपासणी किंवा शुगर तपासणी करून अशा गोष्टीचे निर्णय शक्यतो घेऊ नका. ह्याला वैद्यकीय सल्ला अतिशय आवश्यक आहे. त्याच्यानंतर व्हिटॅमिन सी किंवा व्हिटॅमिन ईच्या गोळ्या चालू असतील तर त्यामध्ये सुद्धा इम्पेअर्ड व्हॅल्यूज तुम्हाला बघायला मिळतात. काही जणांना कोलेस्ट्रॉलच्या गोळ्या जर चालू असतील तर त्यामध्ये सुद्धा एच बी ए वन सीच्या लेवल्स तुम्हाला इम्पेअर्ड झालेल्या बघायला मिळतात. किडनी डिसीज असेल किंवा लिव्हर डिसीज असेल त्यामध्ये सुद्धा तुमच्या लेवल्स ह्या इम्पेअर्ड होतात, म्हणजे व्हेरीज होतात, कमी येतात. काही जणांच्या बाबतीत त्या जास्त सुद्धा येऊ शकतात, म्हणजे अपघातानं आल्या तर. पण शक्यतो ह्या अशा गोष्टीमध्ये H B A one C कमी येते, पण ॲक्च्युली त्याला डायबिटीस असण्याची शक्यता दाट असते. पण हे जजमेंट कोण घेणार, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास कोण करणार? Doctor is a best जज. त्यामुळं डॉक्टरकडे तुम्ही तुमच्या डॉक्टरकडे जाऊन ह्या गोष्टीची शहानिशा करायची. पण ह्या गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजेत की बाबा काय कशा करता तपासतात, याचं महत्त्व काय. बऱ्याच वेळेला डॉक्टर सांगतात तीन चार तीन चार महिन्यांनी तुम्हाला H B A one C करून घ्या, तर त्याच्या मागं काही भूमिका असते, ट्रीटमेंट प्लॅन्स बदलायचे असतात, त्या पद्धतीनं तुम तुमचा अभ्यास त्या डॉक्टरला झालेला असतो. त्याला बाकीच्या किडनीचा सुद्धा स्टडी करायला लागतो. ज्यावेळेला मधुमेह असतो त्यावेळेला किडनी, हार्ट ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष बारकाईनं द्यायला लागतं. आता गोल काय याचं सगळ्यात अंतिम गोल काय एच बी ए वन सी करण्याचं, तर एक तुमचा ग्लुकोज कंट्रोल, टाईट कंट्रोल तुमचा ठेवला गेला पाहिजे एक. आणि दुसरं गोल काय आहे, ट्रीटमेंटचा प्लॅन कसा करता येईल. म्हणजे हे पेशंटच्या दृष्टीनं जसं महत्त्वाचं आहे तसं डॉक्टरच्या दृष्टीने सुद्धा H B A one C level तपासणं हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जर तुम्ही प्री डायबेटिक असाल, म्हणजे जसं मी सांगितलं तुम्हाला की तुमची शुगर लेवल पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट पाचच्या दरम्यान जर का येत असेल तर you are a pre diabetic, म्हणजे डायबिटीसला तुम्हाला सुरुवात व्हायची शक्यता आहे. आता मला मागच्या व्हिडिओमध्ये अनेक जणांनी हा प्रश्न विचारला होता की आपण प्री डायबेटिक बद्दल काहीतरी बोला, तर प्री डायबेटिक हा विषय हा इथं घेता येतो. आता कसं आहे, प्री डायबेटिक पेशंटमध्ये काही लक्षणं दिसतील किंवा न दिसणार पण नाही. काही जणांच्यात फक्त ओबेसिटी दिसेल किंवा काही जणांच्यात थोडाफार विकनेस आल्यासारखं फक्त वाटेल, पण हे डायरेक्ट आपण डायबिटीस आहे असं त्याला लगेच लेबल लावू शकत नाही. मग ही कंडिशन तुम्ही ओळखणार कशी, तर ती H B A one C वरनं तुम्हाला लक्षात येते. जर का तुमची H B A one C five point seven ते सहा पॉईंट पाचच्या दरम्यान जर आली तर ह्याचा अर्थ असा you are a pre diabetic. त्यामुळे ह्याच्यामध्ये सावधानता तुम्हाला बाळगायला उपयोग पडते. तुम्ही लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करू शकता, तुम्ही आहारामध्ये बदल करू शकता, तुम्ही व्यायाम वाढवू शकता आणि त्या माध्यमातून तुम्ही स्वतःला स्वस्थ ठेवू शकता. त्यामुळं H B A one C pre diabetic कंडिशनमध्ये अतिशय महत्त्वाची ठरते. आता किती वेळा या तपासण्या कराव्यात, तर टाईप वन डायबिटीस म्हणजे ज्यांना ज्युव्हेनाईल डायबिटीस किंवा जन्मजात मधुमेह आहे त्यांनी वर्षातनं चार वेळा या तपासण्या करणं आवश्यक आहे. आणि ज्यांना टाईप टू डायबिटीस आहे, म्हणजे बहुतांशी जणांना टाईप टू डायबिटीस असतो, तर हा टाईप टू डायबिटीस असेल तर त्यांनी वर्षातनं किमान दोन वेळा ही तपासणी करणं आवश्यक आहे, म्हणजे सहा महिन्यातनं एकदा. आता त्यानंतर काही जर वेळाला जर डॉक्टरांनी तुम्हाला दोन दोन महिन्याने करायला सजेस्ट केलं तर तरी सुद्धा केलं पाहिजे. याचं कारण असं असतं की तुम्हाला ट्रीटमेंट देत असताना अनेक गोष्टींचे अँगल्स तपासून बघायला लागतात आणि ते तपासून बघताना औषधांमध्ये सुद्धा बदल करावे लागतात. त्यामुळं ते बदल सहजरित्या करता यावेत ह्यासाठी तुम्हाला ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास म्हणजे हा डॉक्टरांना करायला लागतो. त्यामुळे काही वेळेला डॉक्टर तुम्हाला दोन महिन्यांना सुद्धा H B A one C करा असा सल्ला देतील, तरी सुद्धा तुम्हाला करायला हरकत नाही, ते चांगलंच आहे, वाईट काहीच नाही. पण किमान पक्षी ज्या लोकांना मधुमेह टाईप टू आहे त्यांनी वर्षातनं दोन वेळा ही तपासणी करून घेणं अतिशय आवश्यक आहे. जर का तुम्हाला ह्या बाबतीतलं जी माहिती आहे एच बी ए वन सीच्या संदर्भातली ही तुम्हाला मी सांगितलेली आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना ही गोष्ट माहीत होऊ दे. आणि जर का कोणी हा SHAKALYA KATTA माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बरेच जण काय होतं, सबस्क्राईब करतात बेल आयकॉन दाबत नाही. बेल आयकॉन जर दाबला आणि ऑल नोटिफिकेशन्स तुम्ही सिलेक्ट केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला माझी जी काही नोटिफिकेशन म्हणजे जे काही व्हिडिओज प्रसारित होत असतात ते वेळोवेळी तुम्हाला बघायला मिळतील नोटिफिकेशनमध्ये. आणि नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्ही लगेच तो व्हिडिओ पाहू शकाल किंवा डायरेक्ट चॅनलला तुम्ही जाऊ शकता. चॅनलला तुम्ही गेला, माझ्या फोटो तिथे चॅनल दिसतो, त्या फोटोवर दाबलं की तुम्हाला संपूर्ण चॅनल नजरेसमोर येतो आणि तिथं व्हिडिओज म्हणून असतं कॉलम. त्या व्हिडिओजमध्ये दोन प्रकार येतात, एक पॉप्युलर व्हिडिओज आणि रुटीन व्हिडिओज, अर्लिएस्ट व्हिडिओज. तर त्याच्यामध्ये कुठलाही तुम्ही व्हिडिओ बघू शकता. शंभर एक व्हिडिओ माझे झालेले आहेत, हा एकशे एकवा व्हिडिओ आहे. हे सगळे व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर गेल्यानंतर बघायला मिळतील. धन्यवाद. आपण मला आत्तापर्यंत खूप सहकार्य केलं. असंच तुम्ही बघत राहा आणि स्वस्थ राहा आणि मस्त राहा. नमस्कार, धन्यवाद.